महाराष्ट्र विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणांनी कंबर कसली आहे. प्रत्येक जिल्ह्यात निवडणूक प्रक्रियेसाठी तयारी सुरू झाली आहे. आज आपण अशाच एका महत्त्वपूर्ण घडामोडीकडे लक्ष वेधणार आहोत. यवतमाळ जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज झाले असून संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्हा प्रशासन आता पूर्णपणे सज्ज झाले आहेत. निवडणुका पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय स्तरावर तयारीला वेग आला आहे. याच तयारीचा एक भाग म्हणून जिल्हा प्रशासनाने निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या ईव्हीएम मशीनची तपासणी मोहीम हाती घेतली आहे. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी ही अत्यंत महत्त्वाची तपासणी केली आहे. गोडाऊनमध्ये सुरक्षित ठेवलेल्या सर्व ईव्हीएम मशीन जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्यात आल्यात. या ठिकाणी त्यांची कार्यस्थिती आणि सुरक्षिततेची कसून पडताळणी करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ नये याकरिता प्रशासनाकडनं आवश्यक ती सर्व तयारी करण्यात येत आहे. संपूर्ण यंत्रणा आता अलर्ट मोडवर असून जिल्हा प्रशासनाने मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आपली सज्जता दर्शवली आहे. प्रतिनिधी दुर्गेश कान्नू यांच्या अहवालानुसार यवतमाळ जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी पूर्णपणे तयार आहेत.
तर पाहिलं आपण, यवतमाळ जिल्हा प्रशासन आगामी निवडणुकीसाठी युद्धपातळीवर सज्ज झाले आहेत. ईव्हीएम मशीनची तपासणी असो किंवा इतर आवश्यक तयारी, प्रशासन प्रत्येक टप्प्यावर काळजी घेत आहे. निवडणुकीसाठीची प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पार पडावी यासाठी प्रशासनाने घेतलेली भूमिका निश्चितच स्वागतार्ह आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा citynews.